खंडाळ्यातील लॉजवर कुंटणखाना चालवणाऱ्या सात जणांवर गुन्हा. सातारा स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, सहा पीडितांची सुटका. खंडाळा तालुका खंडाळा येथे असणाऱ्या एका लॉजवर कुंटणखाना चालवणाऱ्या सात जणांवर सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करून सहा पीडितांची सुटका केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी जिल्ह्यात बेकायदेशीररित्या चालणाऱ्या कुंटणखान्यांवर कारवाई करण्याची सूचना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने देवकर यांना माहिती पोलीस उपनिरीक्षक श्वेता पाटील यांना माहिती प्राप्त करून कारवाई करण्याचे आदेश दिले. दिनांक तेरा रोजी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की खंडाळा गावच्या हद्दीत सातारा पुणे आशियाई महामार्गावर असणाऱ्या मोनिका लॉजचे चालक मालक यांनी वेश्यागमनासाठी मुली ठेवलेल्या आहेत व ते मागणी केल्याप्रमाणे त्या ठिकाणी पुरुष ग्राहकांना मुली पुरवतात. प्राप्त माहितीच्या अनुषंगाने सातारा स्थानिक गुन्हे शाखा, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पथक तसेच खंडाळा पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करण्यात आले. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी व त्यांच्या पथकाने मोनिका लॉजवर छापा टाकून वेश्या व्यवसायास प्रेरणा देणाऱ्या राहुल वसंता शृंगारे, राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, रावीर शेट्टी, मोहम्मद जावेद अख्तर, दत्ता राजू देवकर, हरीश वासुदेव शेट्टी, शुभम अप्पासो घुले, रंजन कुमार लक्ष्मण मालिक सर्व राहणार मोनाली लॉज, पारगाव, खंडाळा यांना ताब्यात घेतले व सहा पीडित महिलांची सुटका करून संबंधितांविरोधात खंडाळा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, एस एस शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक मस्के, महिला पोलीस उपनिरीक्षक श्वेता पाटील, पोलीस अंमलदार रामचंद्र गुरव, संजय शिर्के, शरद बेबले, प्रवीण फडतरे, विक्रम पिसाळ, रविराज वर्णेकर, मोना निकम, आदिका वीर, अनुराधा सणस, तृप्ती शिंदे, शहनाज शेख, खंडाळा पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार दिघे, चव्हाण, नेवसे यांनी सहभाग घेतला.